नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. नेहमी प्रमाणात आज देखील मी असा सुंदर विषय निवडलेला आहे जो तुम्हाला सर्वांनाच नक्कीच आवडेल आणि नुसता आवडणार नाही तर त्या विषयावर तुम्ही देखील विचार नक्की कराल आणि तुमच्या देखील मनात विचारांचे तरंग उठल्याशिवाय राहणार नाहीत. तर चला, फार लॉजिक न लढवता आपण थेट विषयाकडे जाऊ. तर आपल्याला सोशल मीडियावरती म्हणजे यूट्यूब असेल, फेसबुक असेल किंवा इन्स्टा असेल किंवा अन्य काहीही साधनं आपल्यासाठी किंवा ॲप्स म्हणा उपलब्ध आहेत. तर हे उपलब्ध असणारे ॲप यामध्ये आजकाल भरपूर स्त्रिया काम करताना दिसतात, जसे की मी आहे किंवा हा व्हिडिओ पाहणारे कुणी माझे यूट्यूबर्स असतील. सर्वजण काम करणारे आणि न करणारे दोन्हींच्यासाठी पण हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. तर बघा, खूप अशा प्रकारचे व्हरायटी आपल्याला या चॅनेल्समधून बघायला मिळते. चांगलं आहे खरं, यूट्यूब काय वाईट नाही, खूप छान आहे. फक्त ते ज्यांना काही छान बघता येतं, म्हणजे ज्यांच्या डोळ्यांना काळा चष्मा लावलेला नाही त्यांच्यासाठी ते छानच आहे. परंतु ज्यांनी ज्यांनी डोळ्याला काळे चष्मे लावलेत आणि जसं मांजर दूध पिते ना की मला कुणी बघतच नाही, माझं माझं मस्तीत चाललं आहे, परंतु जेव्हा त्याच्या पाठीमध्ये एक ठोका बसतो तेव्हा ते खडबडून तिथून पळून जातं. असं लक्षात येतं की चोरून दूध पिणं काय बरोबर नाही. तर हे एक झालं उदाहरण. आता त्याच्या पुढचं मला जे सांगायचं आहे ते मी अगदी स्पष्ट भाषेत आणि उदाहरणं देऊन सांगते. बघा, या ह्याच्यात माध्यमांमधून स्त्रियांनी उच्छाद मांडला, उच्छाद. कळालं? माझं पण एक चॅनेल आहे, अन्य कितीतरी भगिनींचं असेल, परंतु काही चॅनेल्स असे आहेत की मला असा प्रश्न पडतो की या बायका या मीडियावर काम करतात, यांचे व्हिडिओ यांच्या घरातल्यांच्या म्हणजे विशेष करून मुलांच्या, नवऱ्याच्या, सासू सासऱ्यांच्या, दिरांच्या, जावांच्या नजरेस पडत नसेल. उच्छाद मांडलाय म्हणजे काय, तर बघताना लाज वाटते, तर तो व्हिडिओ बनवताना काय वाटत असेल.
तुम्हाला वाटत असेल मला एवढ्या कमेंट्स येतात एवढे, जरा कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट्स वाचत चला. मी एक पर्सनली कुणाचं नाव घेत नाही, मी प्रातिनिधिक स्वरूपात बोलते. त्या स्त्रियांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट्स वाचाव्यात. बघा, पैसा काय कुठल्याही मार्गाने माणूस मिळवू शकतो, प्रसिद्धी देखील कुठल्याही सवंग मार्गाचा वापर करून मिळवता येते, परंतु त्या प्रसिद्धीला गाडीची देखील क्वालिटी नाही, गाडीची देखील किंमत नाही. लोकांना तुमची ती प्रसिद्धी अजिबात आवडत नाही. त्या प्रसिद्धीने तुम्हाला अतिशय वाईट अशा प्रकारची प्रसिद्धी मिळते आणि समाजातली घाण नकोच म्हणणारे काय काय लोक. आता बघा, मुलं असतील ती बघतात ना, काय कपडे घालता, काय तुमचं बोलणं घाण, साड्या कशा नेसता, आणि ते जगभर लोक बघत असतात आणि त्याचा आस्वाद घेत असतात. आता नेत्रसुख घेत असतात. नुसती गोष्ट नेत्रसुखावर थांबत नसते, ते माणसाच्या मनात मेंदूत कुठेतरी बिंबलेलं असतं. आणि जेव्हा मोबाईल उघडतो तेव्हा अशा प्रकारचे व्हिडिओ माणूस बघत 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 जातो. पर्यायानं त्यांना व्ह्यूज जास्त येतात. मीडियावर काय झालं, या सोशल मीडियावर हौसे नवसे आणि गवसे तीन प्रकारचे आहेत. याच्यात जसे साधू लोक आहेत तसे चोर पण आहेत. कळालं, म्हणजे संन्यासी पण आहेत, चोर पण आहेत, जसं की देवळात आपण बघ बघतो तसं. मग हे चोर लोक कोण आहेत, तर हे सवंग प्रसिद्धी करणारे आहेत ना, ते चोर आहेत. आता तुम्ही म्हणाल ते कसे चोर, सांगते. ते चोर अशा अर्थाने आहेत की त्यांनी घाणेरड्या प्रकारचे वर्तन या मीडियावरती करून ज्यांना बघायचं नसतं त्यांना पण नको ते दाखवून जबरदस्ती व्ह्यूज मिळवल्यात. कमेंट्स येत नसतील, लाईक्स पण येत नसतील, पण व्ह्यूज तर मिळतं. म्हणजे ते चोरच आहेत, त्यांना त्यांची स्वतःची क्वालिटी नाही. मग मला असं वाटतं की जन्माला काही माणूस दहा वेळा येत नाही असं आपण म्हणतो, आता किती वेळा येतो हे पण आपल्याला माहीत नाही. मिळालेल्या सोन्यासारख्या आयुष्याचं हे असं प्रदर्शन मांडणं चांगलं नाही. आणि त्या घरातली माणसं त्यांच्या काय झोपा काढतात का असं मला कधी कधी वाटतं. आणि प्रचंड राग येतो बघा, खरोखर राग येतो. अहो, कोणीतरी असं म्हणालं होतं की बायकांना बंधनच बरं होतं, मग काय परत बंधनात जायचं आहे का? जर वाईट वाईट घटना आजूबाजूला घडतील तर जे चांगले स्त्री आहेत त्यांना तुमच्यामुळं बंधनात राहावं लागणार.
त्यांची प्रगती तुम्ही खुंटवणार आहे. कळालं? बाईला कधी मोकळी सोडू नये अशी म्हातारी माणसं म्हणतात. तिला इथं नाकात बांधली, गळ्यात बांधली, परत पायात पैंजण घालून बांधली म्हणे, हातात बांगड्या घालून बांधली, कानात बांधली, कपाळाला टिकली देऊन बांधली, कमरेला कमरपट्टा देऊन बांधली. मग बांधली म्हणतात आणि आम्हाला बंधन नको असतं. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार झाला आहे आणि नको नको वाटतं बघा. बघा फेसबुकला तर काय, आणि असल्या कमेंट्स जर कधी जर वाचायची वेळ आली तर असं वाटतं की बापरे, कसं या माणसांना जगूसं तरी कसं वाटतं सांगा. बघितल्यावर ते मेल्याहून मेल्यासारखं होतं आणि या लोकांना या गोष्टींसोबत जगावंसं जर कसं वाटतं सांगा की. निलाजरेपणाची हद्द आहे, हद्द. आणि दुसरी गोष्ट सांगते, पंधरा जुलैनंतर आम्ही डोळ्यात तेल घालून आमचे व्हिडिओ बनवतो. यूट्यूबची ती पण पॉलिसी यायला पाहिजे की बाबा अशा प्रकारे समाजात भ्रष्ट गोष्टी पसरवणाऱ्या लोकांचं चॅनेल ताबडतोब बंद करण्यात येईल. नो लिमिटेशन, म्हणजे बाबा इथून इथपर्यंत एवढे दिवस तुम्हाला वॉर्निंग वॉर्निंग नाही काय नाही, तुम्ही घाण पसरवताय ना. जसं की एखादं एखाद्या ठिकाणचं घाण पाणी पिलं की लगेच घसा पकडतो, ताप येतो, इन्फेक्शन होतं, माणूस कधी कधी डेंग्यू किंवा मलेरिया अशा प्रकारच्या आजारांनी देखील आजारी पडू शकतो. तसे हे डेंग्यू आणि मलेरिया पसरवणारे या स्त्री आहेत. पुरुषांचं काय सोडून द्यावं, त्यांना को त्यांना समाजाने इतकी बंधनं घातलेली नाहीत, ते कमी कपड्यात पण फिरू शकतात, त्यांना कोण जास्त विचारत नाही. पण तुमचं काय? हां, असले असले व्हिडिओ बघून ना डोकं फिरते बघा. तुमचं पण फिरत असेल मला वाटतं खरोखर. माझ्या तर कपाळाची शिरच उठते, कारण मी शिक्षिका असल्यामुळं मला हे खूप, तुम्ही पाप करताय बघा, पाप करताय. आठवी नववीची मुलं तसली व्हिडिओ बघतात रे देवा. आमची लहान मुलं पण बघतात, मी प्राथमिकला आहे म्हणून सांगते. आणि त्याच्यावरती मुलं चोरून चर्चा करतात. नरकात तर तुम्ही जाणारच शंभर टक्के. आणि अशी अशी ह्या लोकांना शिक्षा मिळायला पाहिजे ना, तर बोलायचं काम नाही. सगळ्यात आधी घाण समाजात कुणी केली असेल तरी हिंदी सिनेमा, हिंदी गाणी जी हृदयाला लागतात, मनाला लागतात, गाणी ऐकायला छान आहेत, परंतु जी मुलं प्रेमात वगैरे पडलेले असतात ना त्यांना, आणि ज्यांचं ब्रेकअप झालेलं असतं, त्यांना तर ती गाणी ऐकूनच रड येत असेल मला वाटते, ढाय मोकलून रडत असतील. आणि त्यात ह्या बायका चवीनं पुरुष तुमचे व्हिडिओ बघत असतील बरं का. जरा लाजा धरा, लाजा लाजा कोणाला तर जरासं. आणि तुम्हाला आता काय बोलायचं, आणि मी यूट्यूबलाच एक विनंती करते की अशा जे सवंग प्रकारचे जे व्हिडिओ असतात, ज्या स्त्रिया कमी कपड्यात आणि अंगप्रदर्शनाच्या हेतून व्हिडिओ करतात जेणेकरून त्यांना व्ह्यूज जास्त, अहो ते खूप कमवतात, त्या खूप कमवतात. काय झालं माहिती आहे का, मला शब्दांच्या मर्यादा आहेत, कारण का मी शिक्षिका पण आहे आणि त्यातून एक स्त्री पण आहे. घाण बोललं तर लोक म्हणतील बरोबर आहे मॅडम, तुम्ही बरोबर शब्द वापरला आहे, पण ते तोंडात आमच्या यायला पाहिजे ना. हां, बघा कुणाकुणाकडे हा व्हिडिओ गेला तर, आणि माझा व्हिडिओ त्या बघतायत की नाही कुणास ठाऊक, पण निदान हा व्हिडिओ बघितल्यानंतर जे बघणार आहेत ते तरी थोडाफार विचार करतील. जाऊ दे, सगळं पाणी गढूळ असलं तर पाणी निवळी पाणी निवळायचं काम करत असते. तर ते पाणी स्वच्छ करण्यासाठी थोडाफार हा एक प्रयत्न म्हणून हा व्हिडिओ बनवला. तर विषय तसा सामाजिक आहे, नक्की सामाजिक आहे. चला तर मग तुमची मतं मांडा. हा व्हिडिओ व्ह्यूजसाठी नाही, हा व्हिडिओ माझ्या याच्याखाली कमेंट करा म्हणून हक्कानं सांगण्यासाठी नाही. हा व्हिडिओ ज्यांच्या ज्यांच्याजवळ जाईल ते त्या व्हिडिओकडे त्या दृष्टिकोनातनं, चांगल्या दृष्टिकोनातनं बघू देत, एवढीच देवा तुझ्या चरणी प्रार्थना. बाकी तुम्ही सुज्ञ आहात. धन्यवाद.